नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सव्वीस मे दोन हजार पंचवीसला आहे शनी जयंती आणि या दिवशी एक खास उपाय नक्की करावा. त्या उपायाने काय होतं तर शनी जयंतीच्या दिवशी केलेल्या उपायामुळे पितृदोष असेल, ग्रहपीडा असेल, शनिपीडा, शनीची साडेसाती, त्याचबरोबर जर तुमचं काम होत नाहीये, प्रगती अडली आहे, कुटुंबियांची प्रगती होत नाहीये, मुलांच्या शिक्षणात अडथळे येत आहे, यासारख्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांमधून सुटका मिळते. आपल्या शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा सगळ्याच प्रकारच्या समस्यांमधून सुटका करून घेण्यासाठी शनी जयंतीचा दिवस सुवर्ण संधी घेऊन येतो. मग या दिवशी नक्की काय करावं, चला जाणून घेऊया. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून तयार व्हा. त्यानंतर शनिदेवांच्या मूर्तीवर तेल, फूल, फुलांची माळ, प्रसाद अर्पण करून शनिदेवांच्या चरणी काळे उडीद आणि काळे तीळ अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून शनी चालिसाचे पठण करावे. शनी जयंतीला गरजूंना अन्नदान करणं सुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा लावा आणि एका खास मंत्राचा जप करा. तो मंत्र याप्रमाणे: ओम शम ओम शम अभयहस्ताय नमः. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही आणखी एका मंत्राचा जप अकरा वेळा करायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे: ओम शन शनेक्ष ओम शम शनेक्षना शनेश्वराय नमः. या मंत्राचा जप अकरा वेळा करायला विसरू नका. त्यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि भक्तांना आशीर्वाद देतात. आता बघूया कोणता महाउपाय तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी करायचा आहे. शनी जयंतीला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा एक दिवा नक्की लावा आणि तिथेच बसून शनी स्तोत्राचं किंवा शनी चालिसाचं पठण करा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, ज्या काही समस्या असतील त्या यामुळे दूर होतील. शनीची साडेसाती चालू असेल किंवा शनी महादशा चालू असेल तर शनी जयंतीच्या दिवशी काळ्या चामड्याचे जोडे किंवा चप्पल घालून शनी मंदिरात जावे आणि अनवाणी पायाने घरी परतावे. असं मानलं जातं की शनी दोषापासून मुक्ती त्यामुळे मिळते. पण हे करताना मागे वळून मात्र पाहू नका. शनी जयंतीच्या दिवशी दानधर्म करायला विसरू नका, कारण शनी महाराज अशा लोकांवर प्रसन्न होतात जे दानधर्म करतात. गरजूंची गरज ओळखून त्यांना अन्नदान, त्यांना ज्या वस्तूंची गरज असेल त्या वस्तूंचं दान शनी जयंतीला नक्की करा. त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही कितीही पूजा केलीत पण तुम्ही तुमच्या आईवडिलांचा अपमान केला तर मात्र शनिदेव कधीही तुमच्यावर प्रसन्न होणार नाही.
आईवडिलांची सेवा करणाऱ्यांवरच शनिदेव प्रसन्न होतात. खरे तर शनिदेवांना प्रसन्न करण्याचा एक साधा सोपा आणि सरळ मार्ग आहे, तो म्हणजे मुक्या प्राण्यांची, आईवडिलांची, वयाने ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तींची, अपंग व्यक्तींची, समाजातल्या दुर्बल आणि गरीब व्यक्तींची सेवा करणं, त्यांच्या गरजा ओळखून त्या पूर्ण करणं, एवढं जरी केलं तरीसुद्धा दुसरा कुठलाही उपाय करण्याची गरज पडत नाही. शनिदेवांची कृपा होतेच होते आणि कुठल्याही मोठ्या संकटातून व्यक्ती तारून जाते. शनिदेवांना कर्मफलदाता म्हटलं जातं. आपल्या चांगल्या वाईट कर्मांची फळं शनी महाराज आपल्याला देत असतात आणि म्हणूनच तुम्ही जर शनी जयंतीच्या दिवशी आणि तुमच्या जीवनात असणाऱ्या अडच तुम्ही जर शनी जयंतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार उपाय केला तर त्याचा तुम्हाला लाभ होईल आणि तुमच्या जीवनात असणाऱ्या अडचणी दूर होतील. तुमची रास मेष रास आहे का? मग तुम्ही घरात रुद्राभिषेक करा, त्यामुळे तुम्हाला निश्चितच फायदा होईल. वृषभ राशीच्या व्यक्तींनी शनी जयंतीला महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मिथुन राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी दशरथकृत नील शनी स्तोत्राचं पठण करावं. कर्क राशीच्या लोकांनी शनी जयंतीला लोखंडी वाटीत मोहरीचं तेल घेऊन ते तेल दान करावं. कन्या राशीच्या लोकांनी एका मंत्राचा जप करायचा आहे आणि तो शनिदेवांचा बीज मंत्र आहे. तो मंत्र याप्रमाणे: ओम प्राम प्रीम प्रोम सह शनेश्वरा शनेश्वराय नमः. तूळ राशीच्या लोकांनी शनी जयंतीला शमी वृक्षाला जल अर्पित करावं आणि शमी वृक्षाची पूजा करावी. तुमची रास वृश्चिक आहे का? मग तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी एखाद्या गरीब किंवा असहाय्य व्यक्तीला अन्नदान करा किंवा मदत करा. धनुराशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी मुंग्यांना साखर आणि गव्हाचं पीठ खाऊ घालायचं आहे. मकर राशीच्या लोकांनी शनी जयंतीच्या दिवशी दशरथ कुल कृत नील शनी स्तोत्राचं पाठ करायचं आहे. तुमची रास कुंभ असेल तर कुंभ राशीच्या लोकांनी शनी जयंतीला शनी नक्षत्र आणि शनीच्या होणाऱ्या हो होऱ्यामध्ये उत्तम गुणवत्ता असलेला नीलमणी धारण करावा. पण हा धारण करण्याआधी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला नक्की घ्यावा. मीन राशीच्या लोकांनी आपल्याहून लहान व्यक्तींशी चांगलं वाग वागावं आणि एखाद्या धार्मिक स्थळाचा मुख्य धार्मिक स्थळाच्या मुख्य दाराची स्वच्छता करावी, म्हणजे एखाद्या मंदिरात जाऊन स्वच्छता करावी. याप्रमाणे जर तुम्ही तुमच्या राशीप्रमाणे शनी जयंतीला उपाय केले तर तुमच्या जीवनातील समस्या नक्कीच दूर होतील. मंडळी, राशीनुसार उपाय तर तुम्ही कराच, पण त्याचबरोबर काही गोष्टी नक्ष नक्की लक्षात ठेवा. आईवडिलांचा अपमान करणाऱ्यांना शनिदेव कधीही माफ करत नाही. त्यामुळे आपल्या त्यामुळे आपल्या आईवडिलांची सेवा करा. आईवडिलांची सेवा करणाऱ्यांवर शनिदेव नेहमी प्रसन्न होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्या प्राण्यांना प्रा त्रास देऊ नका. मुख्या पाण्या प्राण्यांवर कुठल्याही प्रकारचा अन्याय करू नका. हे सुद्धा एक कारण असतं शनिदेव क्रोधित होण्याचं. त्याचबरोबर गोरगरीब, असहाय्य, अपंग अशा व्यक्तींची तुम्हाला जमेल तशी मदत करत राहा. त्यामुळे शनिदेवांची कृपा आपल्यावर होते. जय शनिदेव. धन्यवाद.